Welcome to all my dear friends in the online spoken English course, which is conducted by Onlineशिक्षण application. These are the features of spoken English course: live session, live quiz, and online daily test. Register now. Welcome. Today we are going to learn about grammar section. In this section, we will learn about pronoun. Pronoun means sarvanam. What is pronoun? Pronoun is a word which is used instead of a noun. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. Pronoun is a word which is used instead of a noun. Instead of a noun. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. Now, how many types of pronoun? There are 10 types of pronoun. How many types? 10 types. Which are they? Yes. First is personal pronoun, means पुरुषवाचक सर्वनाम. Second is reflexive pronoun, आत्मवाचक सर्वनाम. Third type is demonstrative pronoun, दर्शक सर्वनाम. Fourth is indefinite pronoun, अनिश्चित सर्वनाम. Fifth, interrogative pronoun, प्रश्नार्थक सर्वनाम. Sixth is relative pronoun, संबंधी सर्वनाम. Seventh type is possessive pronoun, स्वामित्व दर्शक सर्वनाम. Eighth is distributive pronoun, विभाजक सर्वनाम. Ninth type is emphatic pronoun, परिणामकारी. Tenth is exclamatory pronoun, उद्गारवाचक सर्वनाम. हे सर्वनामाचे 10 प्रकार आहेत. First type is personal pronoun, means पुरुषवाचक सर्वनाम. A word that replaces the name of a person, place, things or idea in a sentence we call as personal pronoun. असा शब्द की जो व्यक्तीच्या नावाला रिप्लेस करतो, स्थळाच्या नावाला रिप्लेस करतो, वस्तूच्या नावाला रिप्लेस करतो आणि आयडियाच्या नावाला रिप्लेस करतो, अशा सर्वनामास पर्सनल सर्वनाम असे म्हणतात, personal pronoun असे म्हणतात. वाक्यात एखाद्या व्यक्तीचे, ठिकाणाचे, गोष्टीचे किंवा कल्पनेचे नाव बदलणारा शब्द म्हणजेच personal pronoun, पुरुषवाचक सर्वनाम.
बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडत असेल, पुरुष म्हणजे स्त्री पुरुष या अशा प्रकारचा शब्द आहे का? मेल. तर या ठिकाणी पुरुषचा अर्थ आपण समजून घेऊ. I, example personal pronouns, I, we, you, he, she, it, they. These are the examples of personal pronoun. आता पर्सनचा पर्सन मिनिंग आपण लक्षात घेऊ. जगामध्ये पुरुषांचे तीन गट आहेत. पर्सन शब्दाचा अर्थ आपण समजून घेतोय. पहिला गट आहे वक्त्यांचा. वक्ते मीन्स स्पीकर, बोलणारी व्यक्ती. दुसरा गट आहे लिसनर, श्रोत्यांचा गट आहे. आणि तिसरा गट आहे इतरांचा. स्पीकर, लिसनर अँड अदर हे तीन गट आहेत. व्याकरणात, ग्रामरमध्ये यांना पुरुष असे म्हणतात. हे जे व्यक्तींचे गट आहेत यामध्ये मेल फिमेल दोन्ही असतात, समजते? मग यांच्यामध्ये काही लोक स्पीक करतात, स्पीकर असतात, काही लिसनर असतात आणि काही इतर असतात. इंग्लिश ग्रामरमध्ये यांना पर्सन म्हणतात. यांच्याबद्दल येणाऱ्या सर्वनामांना पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. या स्पीकरच्या ऐवजी, लिसनरच्या ऐवजी आणि अदरच्या ऐवजी जे प्रोनाऊन आपण यूज करतो अशांना personal pronoun म्हणतात. Next, kinds of personal pronoun. या पर्सनल प्रोनाऊनचे पुन्हा वाक्य तीन प्रकार आहेत. There are three kinds of personal pronoun. पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार आहेत. First type is first person personal pronoun, प्रथम पुरुषी पुरुषवाचक सर्वनाम, प्रथम पुरुषी सर्वनाम. सेकंड पर्सन द्वितीय पुरुषी and third person. Yes, first person, second person and third person. तुम्ही बऱ्याच वेळा हे शब्द ऐकलेले असतील, फर्स्ट पर्सन प्रोनाऊन वापरा, सेकंड पर्सन प्रोनाऊन वापरा. येस, हे पर्सनल प्रोनाऊनचे टाइप्स आहेत. आता फर्स्ट पर्सन मीन्स प्रथम पुरुषी म्हणजे काय? वक्ता किंवा वक्ते स्वतःबद्दल जी सर्वनामे वापरतात त्यांना प्रथम पुरुषी सर्वनामे म्हणतात. बोलणारी व्यक्ती एक असेल, स्वतःविषयी जी सर्वनाम वापरते, किंवा बोलणारे लोक अनेक असतील, ते स्वतःविषयी काय कोणते शब्द वापरतात, यावरून तुम्ही फर्स्ट पर्सन प्रोनाऊन सांगू शकता. सिंग्युलर, यामध्ये सिंग्युलर मीन्स आपण बघा नंबर शिकलो, सिंग्युलर अँड प्लुरल, एक वचन अनेक वचन. बोलणारी व्यक्ती एक आहे, ती स्वतःविषयी काय वापरते?
मेल पुरुष असेल तरी सुद्धा ती आय वापरते, फिमेल असेल तरी सुद्धा आय वापरते. एक आहे, मेल फिमेल साठी सुद्धा I. I means मी. पुरुष सुद्धा मी वापरू शकतो आय शब्द, स्त्री सुद्धा आय हे प्रोनाऊन यूज करू शकते. मुलगा I use करू शकतो, मुलगी I use करू शकते. एक असेल तर, सिंग्युलर असेल तर. प्लुरल मध्ये अनेक व्यक्ती असतील, ते स्वतःविषयी बोलतायत. वी, आम्ही, आम्ही. अनेक महिला असतील, ते स्वतःविषयी बोलतायत. अशा वेळी ते स्वतःविषयी कोणतं प्रोनाऊन वापरतील? First person plural pronoun is we. First person singular pronoun is I. First person plural pronoun is we. Do you understand? किती विद्यार्थ्यांना समजते? Please raise your hand. Yes. Now आता या प्रोनाऊनचा वापर करून कशा प्रकारे सेंटेन्सेस तयार होऊ शकतात? बोलणारी व्यक्ती स्वतःबद्दल आय हे सर्वनाम वापरते. I means me. I या कर्त्यासोबत बी या क्रियापदाचे एम हे रूप वापरले जाते. बघा, एम is R याऐवजी या तीन जे क्रियापद आहेत ते कधी आपण हेल्पिंग वर्ब म्हणून वापरतो, कधी मेन वर्ब म्हणून वापरतो. तर या ठिकाणी आय सोबत कोणतं क्रियापद येतं हो? I am. M हे क्रियापद तुम्हाला वापरावे लागेल. काही मुलं I is असं लिहितील, रॉंग. I R लिहितील, रॉंग. समजलं? तर आय सोबत कोणतं क्रियापद वापरायचंय? Am. Please repeat, I am. या ठिकाणी हे एम मेन वर्ब म्हणून यूज केलेलं आहे. काही वाक्यामध्ये टेन्स शिकताना आपल्याला हे हेल्पिंग वर्ब म्हणून आपल्याला वापरावं लागतं. येस, क्रियापदाचे वेगवेगळे वापर आपण अभ्यासणार आहोत. Main verb, helping verb. वाक्यातील नामाच्या सुरुवातीला पहा, आपण या ठिकाणी आर्टिकल तुम्हाला शिकायचे. आर्टिकल आपण उद्या घेऊ. आर्टिकल शिकल्यानंतर तुम्हाला ए आणि एन, ए एन the चा वापर समजेल. वाक्यातील नामाच्या सुरुवातीच्या लेटरवरून ए किंवा एन हे उपपद वापरावे. आता ए केव्हा वापरायचं आणि आय? जर नामाची सुरुवात वावेलने म्हणजेच A E I O U वावेलने झाली असेल तरच एन हे उपपद वापरावे. व्यंजनाने झाली असेल तर ए हे उपपद वापरावे. ए आणि एन चा अर्थ आहे एक. हा, समजते? Student, teacher, doctor, actor, tailor यांच्या स्पेलिंगची सुरुवात जर वावेलने झाली असेल तर एन वापरा.
आणि कन्सोनंटने झाली असेल तर ए वापरा. सोपा आहे. ए आणि चा वापर केला म्हणजे त्याचा अर्थ होतो एक. मी एक विद्यार्थी आहे, मी एक शिक्षक आहे, पण एक एकचा या ठिकाणी मिनिंग मध्ये उल्लेख करायचा नाही. तुम्हाला समजलं पाहिजे. येस, फर्स्ट पर्सन सिंग्युलर प्रोनाऊनचा वापर करून आपण हे वाक्य तयार केले आहेत. Please read anyone with correct pronunciation. Aryan.
I am a student. मी विद्यार्थी आहे. I am a teacher. मी शिक्षक आहे. I am doctor. Me Vaidya doctor आहे.
I am a doctor.
I am an actor. मी अभिनेता आहे. I am a tailor. मी शिंपी आहे.
पहा, ऍक्टरची स्पेलिंग पहिलं लेटर ए आहे म्हणून आपण ॲन वापरलेला आहे. I am an actor. मी अभिनेता आहे. तुम्ही आता उद्या काय करायचं, आजच हे स्ट्रक्चर वापरून सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. जे व्यवसाय आहेत, ऑक्युपेशन्स आहेत, वेगवेगळ्या ऑक्युपेशन्सचा वापर करून तुम्ही सेंटेन्सेस तयार करू शकता. Yes, I am a dot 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 हे स्ट्रक्चर यूज करून तुम्ही सेंटेन्सेस तयार करू शकता. नेक्स्ट, हे फक्त तुम्हाला समजावं यासाठी एक्झाम्पल्स आहेत. First person second, sorry, first person plural pronoun we. We means आम्ही. बोलणारे अनेक व्यक्ती स्वतःबद्दल वी म्हणजे आम्ही हे सर्वनाम वापरतात. वी या कर्त्यासोबत बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरले जाते. आता वी सोबत कोणतं क्रियापद यूज करतात? Are. We are. Yes, we are. आता WE we नाही, वी, we R. R हे अनेक वचनी क्रियापद वापरले म्हणून नाम हे अनेक वचनी वापरावे. अनेक वचनी नामाच्या पूर्वी ए किंवा ॲन हे उपपद लावताच येत नाही, म्हणून ए आणि ॲन उपपद वापरू नये. प्लुरल फॉर्म मध्ये जर नाऊन असेल तर त्यापूर्वी आर्टिकलचा वापर होत नाही. काही मुलं असं करतात, we are a students. या ठिकाणी ए आणि चा वापर करायचा नाही, कारण स्टुडंट्स हा शब्द प्लुरल फॉर्म मध्ये आहे. नाम जर अनेक वचनी असेल तर त्याच्या पूर्वी आर्टिकल वापरत नाहीत. कोणता आर्टिकल? ए आणि ॲन. समजते? कारण ए आणि चा अर्थ होतो एक. आपण नाम अनेक वचनी घेतोय आणि ए आणि ॲन वापरायचं का नाही? Kindly note that. Yes, we are students. Anyone who want to read loudly? Anushka Kole.
Hello sir.
Yes.
We are students. आम्ही विद्यार्थी आहोत. We are teachers. आम्ही शिक्षक आहोत. We are doctors. आम्ही वैद्य ऑब्लिक डॉक्टर आहोत. We are actors. आम्ही अभिनेते आहोत. We are tailors. आम्ही शिंपी आहोत.
Structure is we are dot dot dot. या स्ट्रक्चरचा वापर करून आपण मिनिंगफुल सेंटेन्सेस तयार करू शकतो. Do you understand? First person plural form मध्ये वी आपण यूज करतो, फर्स्ट पर्सन सिंग्युलर मध्ये I use करतो. कशा प्रकारे सेंटेन्स आपण तयार करतो? बोलताना आपण हे वाक्य यूज करतो की नाही? Yes. Now next, second person means द्वितीय पुरुषी. श्रोता किंवा श्रोत्यांना उद्देशून जी सर्वनामे वापरली जातात, वापरतात, त्यांना द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. श्रोता किंवा श्रोत्यांना उद्देशून जी सर्वनामे वापरतात त्यांना द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. जे लिसनर आहेत, फर्स्ट पर्सन मध्ये आपण स्पीकर विषयी बोललो, जे बोलणारे होते, सिंग्युलर मध्ये I, plural मध्ये we. Second person मध्ये लिसनर आहेत, ऐकणारा एक असेल तर तो स्वतःविषयी यू, ऐकणारे अनेक असतील तरी सुद्धा यू, परंतु दोन्ही यू चा अर्थ वेगवेगळा आहे. वाय व you singular मध्ये तू, प्लुरल मध्ये त्याचं मिनिंग आहे तुम्ही. समजते? सेकंड पर्सन सिंग्युलर मध्ये यू चा अर्थ काय आहे? तू. सेकंड पर्सन प्लुरल मध्ये स्पेलिंग तेच आहे यू, पण मिनिंग काय आहे? तुम्ही. समजलं? सिंग्युलर आणि प्लुरल मध्ये स्पेलिंग सारखंच आहे, मिनिंग डिफरंट आहे. ऐकणारी व्यक्ती एक असेल ती स्वतःविषयी यू शब्द वापरेल, म्हणजे आपणच बोलणारी व्यक्ती यू असं त्या व्यक्तीविषयी संबोधू, त्या व्यक्तीविषयी आपण शब्द वापरू. ऐकणारे अनेक असतील तर त्यांच्या अनेकाविषयी, एकापेक्षा जास्त असेल तर त्यांच्याविषयी आपण यू हे प्रोनाऊन आपण यूज करणार आहोत. नाव यू या कर्त्यासोबत बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरले जाते. You are, you are, you हे सर्वनाम एकवचनी असो किंवा अनेकवचनी असो, वर्तमान काळात टू बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरतात. सिंग्युलर असेल तरी आर, प्लुरल असेल तरी सुद्धा आर. आता कशा प्रकारे वाक्यात फरक होतो समजून घ्या. वाक्यातील नामाच्या सुरुवातीच्या लेटरवरून ए किंवा ॲन हे उपपद वापरावे. जर नामाची सुरुवात वावेलने झाली असेल, वावेलने means A E I O U, तरच ॲन हे उपपद वापरावे. व्यंजनाने झाली असेल तर ए हे उपपद वापरावे. आता सेकंड पर्सन सिंग्युलर मध्येच तुम्हाला ए ॲन वापरता येईल. सेकंड पर्सन प्लुरल मध्ये ए आणि ॲन चा वापर तुम्हाला करता येणार नाही. Anyone who want to read? You are a student. Raise your hands.
ज्यांच्याजवळ हेडफोन आहे त्यांना मी संधी देतोय. हेडफोन वापरा सर्वांनी. Yash Ugale, please read with correct pronunciation.
You are a student. तू विद्यार्थी आहेस. You are a teacher. तू शिक्षक आहेस. You are a doctor. तू वैद्य डॉक्टर आहेस. You are an actor. तू अभिनेता आहेस. You are a tailor. तू शिंपी आहेस. Thank you.
Structure is you are dot dot dot. Yes. Now next, second person plural. You या कर्त्यासोबत बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरतात. यू हे सर्वनाम एकवचनी असो अनेकवचनी असो, आर हे क्रियापद वापरतात. अनेकवचनी नामापूर्वी एक ए किंवा एन हे उपपद लावताच येत नाही. या ठिकाणी प्लुरल फॉर्म मध्ये आपण यू चा वापर करतोय. स्टुडंट हे कशा प्रकारे लिहिलंय प्लुरल फॉर्म मध्ये? Students, you are students. Don't use article. आर्टिकलचा वापर करू नका. Anyone who want to read? Shweta, read loudly.
You are student. तुम्ही विद्यार्थी आहेत.
You are students.
You are students. तुम्ही विद्यार्थी आहेत. You are teachers.
आहात.
You are teachers. तुम्ही शिक्षक आहेत.
आहेत नाही ते वाचा व्यवस्थित. आहात.
आहात.
जे आहे ते वाचा. हा हा.
You are doctors. तुम्ही वैद्य किंवा वैद्य किंवा डॉक्टर आहात.
वैद्य आहात.
You are actors.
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 Actors नाही, you are actors.
You are actors. तुम्ही विभिने आहात. विभिनेत आहात.
अभिनेते. Properly read Marathi. तुम्ही अभिनेते आहात. हा, yes yes.
You are tailor.
Tailor, tailors.
You are tailor. तुम्ही शिंपी आहात.
Yes, good. Tailors. You are students, you are teachers, you are doctors, you are the actors, you are tailors. Yes, actors means अभिनेते. Good, nice. Next. बघा, घाबरायचं नाही कोणी, don't worry.
थर्ड पर्सन, तृतीय पुरुषी. वक्ते व श्रोते यांच्या व्यतिरिक्त येणाऱ्या सर्वनामांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. पहा. आता स्पीकर आणि लिसनर यांच्या व्यतिरिक्त इतर लोक असतात. आपण थर्ड पर्सन विषयी बोलतो. तुम्ही मित्र बोलताय थर्ड व्यक्तीविषयी, इतर टीचर विषयी बोलत असतात, इतर फॅमिली मेंबर विषयी. म्हणजे स्पीकर आणि लिसनर यांच्या व्यतिरिक्त ज्यांच्याविषयी आपण बोलतो अशा व्यक्तीला आपण थर्ड पर्सन म्हणायचे. समजते? श्रोते व वक्ते व श्रोते यांच्या व्यतिरिक्त वक्ते श्रोते इतर कोणत्या तरी व्यक्तीविषयी बोलतात, अशा इतर व्यक्तीविषयी जे आपण प्रोनाऊन यूज करतो त्याला आपण थर्ड पर्सन प्रोनाऊन म्हणतो. त्याच्यामध्ये पहा, singular and plural. Third person singular मध्ये आहे he means तो, शी मीन्स ती, it means तो, ती, ते. सिंग्युलर मध्ये. प्लुरल मध्ये दे, ते, त्या, ती. Do you understand? Now हीचा वापर केव्हा करायचा? हे सर्वनाम एक मुलगा किंवा एक पुरुष यांच्यासाठी वापरतात. बघा, ही हे सर्वनाम एक मुलगा असेल किंवा एक पुरुष असेल तरच वापरता येतं. अनेक मुलं किंवा अनेक पुरुष असतील तर नाही. ही या सर्वनामासोबत वर्तमान काळात बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरतात. He is. बघा, वर्तमान काळात प्रेझेंट टेन्स मध्ये इज हे क्रियापद वापरतात. वाक्यातील नामाच्या सुरुवातीच्या लेटरवरून ए किंवा ॲन हे उपपद वापरावे. जर नामाची सुरुवात वावेलने झाली असेल तर ॲन हे उपपद वापरावे. व्यंजनाने झाली असेल मीन्स कन्सोनंटने झाली असेल तर ए हे उपपद वापरावे. ए आणि ॲनचा अर्थ एक आहे. Anyone who want to read? Raise your hands. Shreyesh Bagul, read loudly.
He is a boy. तो मुलगा आहे. He is a teacher. तो शिक्षक आहे. He is a
Judge.
judge. तो न्यायाधीश आहे. He is a driver. तो चालक आहे. He is a doctor. तो डॉक्टर आहे. Thank you, sir.
Yes. समजते? He is a boy. He is a teacher. He is a judge. He is a driver. He is a doctor. बघा, मी तुम्हाला सांगतोय एखाद्या मुलाविषयी, तिसऱ्या व्यक्तीविषयी, मी सरांविषयी तुम्हाला सांगतो.
एखादी व्यक्ती आपल्या सोबत आहे आणि आपल्या मित्राला आपण ओळख करून देतो. He is a teacher. तो शिक्षक आहे. He is a boy. He is a judge. Speaker लिसनरला सांगतो तिसऱ्या व्यक्तीविषयी किंवा स्पीकर आणि लिसनर हे दोघं तिसऱ्या व्यक्तीविषयी कन्व्हर्सेशन करताना त्या व्यक्तीविषयी कोणतं सर्वनाम वापरतील? ही. जर ती व्यक्ती एक मुलगा किंवा एक पुरुष असेल तर, म्हणून त्यांना थर्ड पर्सन pronoun म्हणतात. शी, शी मीन्स ती, मुलीसाठी एक मुलगी किंवा एक स्त्री असेल. हे सर्वनाम एक मुलगी किंवा एक स्त्री यांच्यासाठी वापरतात. शी या सर्वनामासोबत वर्तमान काळात बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरतात. She is. वाक्यातील नामाच्या सुरुवातीच्या लेटरवरून ए किंवा एन हे उपपद वापरावे. जर नामाची सुरुवात वावेलने झाली असेल तर एन हे उपपद वापरावे, व्यंजनाने झाली असेल तर ए हे उपपद वापरावे. Anyone want to read? She is. आता हे मुलीविषयी आपण सेंटेन्सेस तयार करणार आहोत. एक मुलगी किंवा एक स्त्री असेल. Raise your hand. Ayush Jagtap. Loudly.
She is a girl. ती मुलगी आहे. She is a teacher. ती शिक्षिका आहे. She is a judge. ती न्यायाधीश आहे. She is a conductor. ती वाहक आहे. She is a doctor. ती वैद्य ऑब्लिक डॉक्टर आहे. Thank you, sir.
Welcome. Yes. He is a girl. Sorry, she is a girl. He is नाही. काही मुलं काय करतील, he is a girl बोलतील. तर मुलीसाठी ही वापरायचं का? नाही. ही हे मराठीत आपण ही वापरतो शब्द, परंतु याची ही मीन्स तो. सर्वांना समजते? काही मुलं काय करतात, मुलीसाठी सुद्धा ही शब्द वापरतात. एच ई ही, त्याचा अर्थ आहे तो. त्यासाठी मुलीसाठी एक मुलगी असेल किंवा एक स्त्री असेल तर शी हे प्रोनाऊन तुम्हाला यूज करायचे आहे. Third person singular pronoun. She is a girl, she is a teacher, she is a judge, she is a conductor, she is a doctor. By using this structure you can make meaningful sentences. या स्ट्रक्चरचा वापर करून तुम्ही यापेक्षाही अधिक वाक्य तयार करू शकता. Yes, third person singular pronoun it. आता इट हे जे प्रोनाऊन यूज करताना बऱ्याच मुलांचा गोंधळ होतो. इटचा अर्थ आहे तो, ती, ते. हे सर्वनाम कोणत्याही एका निर्जीव वस्तूसाठी, प्राण्यासाठी किंवा लहान मुलांसाठी वापरतात.
Yes, non living thing जे आहेत, वस्तू कशी पाहिजे? एकच पाहिजे, अनेक नाही. एक वस्तू असेल, निर्जीव वस्तू, किंवा एक प्राणी असेल किंवा लहान मूल असेल एक, त्याच्याविषयी आपण इट हे सर्वनाम वापरतो. इट म्हणजे ते ह्या सर्वनामासोबत वर्तमान काळात बी क्रियापदाचे इज हे रूप वापरतात. It is. वाक्यातील नामाच्या सुरुवातीच्या लेटरवरून ए किंवा ॲन हे उपपद वापरले जाते, वापरावे. जर नामाची सुरुवात वावेलने झाली असेल तरच ॲन हे उपपद वापरावे. व्यंजनाने झाली असेल तर ए हे उपपद वापरावे. ए आणि ॲनचा अर्थ आहे एक. Anyone? Darshana Bhusare, please read loudly.
It is a body. ते बाळ आहे.
Body, body आहे. Oh no, he is a baby, not body. Manthan, please read. Turn on your mic first of all. Mic on करून बोला, प्रॉपरली रीड करा. बेबीला बॉडी म्हणू नका.
It is a baby. ते तान्हे बाळ आहे. It is a ball. तो एक चेंडू आहे. It is a pen. ती एक पेन आहे. It is a dog. तो एक कुत्रा आहे. It is a bus.
बस.
ते झुडूप आहे. Thank you sir.
या ठिकाणी एक एक शब्द जे आहेत ते तुम्ही उच्चार करू शकता किंवा नाही जरी केला तरी चालेल, परंतु त्याचा अर्थ असा की एकच आहे. It is a ball, तो चेंडू आहे. मीन्स किती चेंडू आहेत? एक. It is a pen, ती पेन आहे. किती पेन आहेत? One, only one. It is a dog, तो कुत्रा आहे. Yes, please read carefully with correct pronunciation. Next, third person plural, तृतीय पुरुषी अनेक वचनी सर्वनाम कोणते आहेत? दे, ते, त्या, ती. दे हे तृतीय पुरुषी अनेक वचनी सर्वनाम असून वर्तमान काळात याच्यासोबत बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरतात. They are, they means ते, त्या, ती. ह्या अनेकवचनी सर्वनामासोबत वर्तमान काळात बी क्रियापदाचे आर हे रूप वापरतात. अनेकवचनी नामाच्या पूर्वी ए आणि ॲन हे उपपद लावताच येत नाही. Yes, anyone who want to read?
Adya Ugale, read loudly with correct pronunciation.
Hello sir. They are baby. ती तानी मुले आहेत.
Babies with correct pronunciation. They are babies.
They are balls. ते चेंडू आहेत. They are pens. त्या पेना आहेत. They are dogs. ते कुत्रे आहेत. They are bushes. तो झुडपे, ती झुडपे आहेत.
Bushes. बघा, प्लुरल फॉर्म मध्ये असतील, अनेक असतील. येस, त्याच्याविषयी आपण थर्ड पर्सन प्लुरल मध्ये ते हे प्रोनाऊन आपण यूज करणार आहोत. Do you understand? किती विद्यार्थ्यांना फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन हे तीन टाईप समजलेले आहेत? Please raise your hand. This is very important in English grammar. Give your valuable feedback about today's session. Please open your application. Let's play today's Kahoot quiz. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी तात्काळ संपर्क करायचा आहे. पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक 7:30 वाजता, 8 वाजता. Have a nice day. Bye bye.